निश्चितच वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन व प्रशिक्षण संस्थेची ही आज तिसरी सभा झाली आणि केवळ सभाच नाही तर या निमित्ताने आलेल्या सगळ्या शेतकरी सभासदांसाठी आज कार्यशाळा सुद्धा या ठिकाणी माननीय अध्यक्ष नामदार हेमंत पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. केवळ हिंगोलीच भागातील नव्हे तर वाशिम, यवतमाळ, नांदेड या परिसरातील सगळे शेतकरी सभासद आज या सभेसाठी उपस्थित होते. या निमित्ताने ही हळद या सुवर्ण पिकाला येणाऱ्या भविष्यात काय काय संधी आहे आणि या संधीचा फायदा घेण्यासाठी शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने उत्पादन घेतलं पाहिजे आणि या उत्पादनावरती प्रक्रिया करण्यासाठी आपल्या भागात आपल्याला कशा पद्धतीची हळद निर्माण करणं गरजेचं आहे यावरती विचारमंथन आजच्या या सभेमध्ये झालेलं आहे. गेल्या 2 वर्षात हळद संशोधन केंद्राने आणि इथल्या सगळ्या आमच्या कर्मचारी वृंदांनी, अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने काम केलं, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये टिश्यू कल्चरची हळदीची रोपं शेतकऱ्यांना पुरवली. ती रोपं ज्या शेतकऱ्यांनी वापरली, 2 वर्षात उत्पादन घेतलं, त्यांनी प्रत्यक्ष अनुभव या ठिकाणी येऊन सांगितला की आम्हाला किती चांगलं उत्पादन मिळालं, त्याच्यावरती रोगराई कमी आली, उत्पादन खर्च कमी झाला, वेळ कमी लागला, आम्हाला दुसरं 2 महिन्याचं 3 महिन्याचं उत्पादन त्या ठिकाणी अधिकचं घेता आलं. हे सगळं मला वाटतं या संशोधन केंद्राचं फलित आहे. अजून तर संशोधन केंद्र पूर्ण उभंही राहायचं आहे. अनेक बाधा आल्या, त्यातूनही मार्ग काढून हळद संशोधन केंद्र आज उभं राहत आहे. निश्चितच येणाऱ्या काळात या परिसरातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील आणि भारतातील हळद उत्पादनाला एक चांगली गती आणि जागतिक नकाशावरती नेण्याचं काम निश्चितच हे संशोधन केंद्र करेल याची मला खात्री आहे.
ताई, अजून या हळद प्रक्रिया उद्योग इथेच जिल्ह्यामध्ये व्हावा, त्या दृष्टिकोनातून काय चालू आहे का?
निश्चितच आता या ठिकाणी आपण देशभरातील 45च्या वर वाणांची लागवड केलेली आहे. आपल्या वातावरणात सूट होईल असं कुठलं वाण असेल ते कशा पद्धतीने त्याचे संगोपन घ्यावं लागेल याची सगळी अभ्यास या संशोधन केंद्रात चालू आहे. त्याचबरोबर या ठिकाणी याच्यावरती काय काय प्रक्रिया केल्या जातील, म्हणजे आपण जर बघितलं की ऊस आहे की डायरेक्ट फार्म टू फॅक्टरी जाते आणि लगेच त्याच्यावरती उत्पादन होऊन कच्चा माल, पक्का माल तयार होतो. तसंच हळदीवरती आपल्याला काढून आपल्याला माहिती आहे की त्याच्यावरती बराच वेळ खर्च होतो. ती हळद वाळवणे, सुकवणे, शिजवणे यात मनुष्यबळ पण खर्च पडतो, वेळ पण जातो. हा वेळ वाचवून, खर्च वाचवून डायरेक्ट आलेलं रायझोम्स शिजवून त्याच्यावर प्रक्रिया करून कसा माल तयार करता येईल याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी संशोधन चालू आहे आणि त्याच्या पद्धतीने निश्चितच येणाऱ्या काळात आपल्याच भागात ते प्रक्रिया होईल. शिवाय प्रत्येक गावात छोटे छोटे प्रक्रिया उद्योग कसे आपल्याला या हळद उत्पादक गटाचे करता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न निश्चितच चालू आहे.
शेतकरी बांधवांना काय आवाहन करण्यात येणार?
शेतकरी बांधवांना निश्चितच माझं या निमित्ताने आवाहन आहे की येणाऱ्या काळात आपण जास्तीत जास्त प्रमाणात या हळद उत्पादनाकडे वळावं. या केंद्राच्या माध्यमातून जे मार्गदर्शन होत राहतं त्या शास्त्रोक्त मार्गदर्शनाचा आपण उपयोग करून घ्यावा आणि आपल्या भागातील इतर शेतकरी उत्पादक जे कोणी असेल त्या सगळ्या बांधवांना आपण या संशोधन केंद्राशी जोडून घेऊन शास्त्रीय पद्धतीने आपण थोडंसं जे पारंपरिक पद्धतीने आपला शेतकरी खूप सज्ञान आहे, इतक्या वर्षाचा त्याचा अनुभव आहे, त्याच्या अनुभवाचा फायदा सुद्धा आपल्याला या केंद्राला करून देण्याचा आहे. कारण शेवटी फील्डवर येणाऱ्या अडचणी ह्या शेतकऱ्यांनाच माहिती असतात, त्याच्यामुळे त्यांच्या अडचणी आणि इथलं संशोधन या दोघांचंही सांगड घालून येणाऱ्या काळात निश्चितच शेतकऱ्यांना या सुवर्ण क्रांतीचे भागीदार आणि सुवर्ण क्रांतीचा फायदा करून देण्यासाठी मी निश्चितचपणे जोडून घेण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
आपल्याला माहिती आहे की हळद हे जे पीक आहे, मसाला पिकातलं हे म्हणजे राजा पीक आहे, परंतु आजपर्यंत दुर्लक्षित पीक होतं. केवळ सन्माननीय आमदार श्री हेमंतभाऊ पाटील यांच्या प्रयत्नातून या पिकाला राजाश्रय मिळाला आणि राज्यकर्ते शेतीतले जास्त लक्ष असं दिसत नाही फारसं, काही आहेत असं नाही असं नाही, परंतु ज्या जिल्ह्यामध्ये जे मुख्य पीक आहे हळदीचं ते दुर्लक्षित पीक होतं आणि त्या दुर्लक्षित पिकाला एक राजाश्रय मिळाला आणि मोठ्या प्रमाणावर हळदीकडे आता लक्ष केंद्रित झालंय. भविष्यामध्ये हळद उत्पादक शेतकऱ्यांना या जिल्ह्यासह परिसरातील जे जिल्हे आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना याचा निश्चितपणे फायदा होणार आहे. आपण बघितले की फार दिवस झाले नाही ते संशोधन केंद्र आणि बाळसं पण धरलं नाही, पण असं असताना सुद्धा जवळजवळ आपण सगळ्या भारतामधून 45 प्रकारचे वाण हळदीचे आणले. आपल्या भागामध्ये सेलम शिवाय दुसरी हळद आपल्याला माहिती नव्हती, परंतु त्या हळदीच्या व्यतिरिक्त जे चांगले वाण आहेत आपल्या वातावरणात जे सूट होणार आहेत असे वाण आम्ही त्याचा तुलनात्मक अभ्यास केला.
हळदी संदर्भात अजूनही परंपरागतच शेतीवर शेतकरी आहेत, आधुनिक ज्या पद्धतीने आपल्या संशोधन
हा, उत्पादनाच्या बाबतीत म्हणलो तर आपण उत्पादनामध्ये बऱ्यापैकी आता तंत्रज्ञान शेतकऱ्यांना माहिती झालं नाही असं नाही. फक्त आपल्याला आता असं करायचं की सेंद्रिय शेतीत आपण म्हणणार नाही, सेंद्रिय शेतीकडे पण आपण जाऊ, परंतु रेसिड्यू फ्री म्हणजे विषमुक्त हळद उत्पादन हा एक आपला मुख्य उद्देश राहणार आहे. आणि यापूर्वी हळद ही शेतकऱ्यांमध्ये या एका शेतकऱ्याकडून दुसऱ्या शेतकऱ्याकडे जायची, पण संशोधन केंद्राच्या माध्यमातून आता पहिल्यांदाच आपण बीजोत्पादनाचा कार्यक्रम हळदीचा घेतला. बीजोत्पादन कार्यक्रम जसं इतर वाहनांचा बीजोत्पादन कार्यक्रम आपण घेतो, तूर, मूग, उडीद, ज्वारी, कपाशी वगैरे सर्व पिकांचा, जसा हळदीमध्ये पहिल्यांदा प्रयोग झाला आणि तो आपण बीजोत्पादन कार्यक्रम घेतला.
बीजोत्पादन.
आपण हळदीच्या MSP साठी पण प्रस्ताव दिलाय, त्याचं याच्यामध्ये पीक विम्यामध्ये त्या हळदीच्या पिकाचा समावेश याच्यासाठी पण आपले प्रयत्न चालू आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं भौगोलिक मानांकन आपल्याला मिळाले आणि भौगोलिक मानांकन मिळाल्यामुळे जगात त्याची ओळख झाली.
हा हा बर,
आता आपण असं समजा कोणते आपले टीव्हीचे चॅनल आहेत ते नावानं ओळखले जातात पूर्ण भारता देशामध्ये.
ओळखले जातात.
तर आता वसमत हळद म्हणलं की हे एक वेगळं नामांकन आपलं झालंय आणि एक भौगोलिक मानांकन त्या ठिकाणी मिळाले. अशी ज्या गोष्टी यापूर्वी कधीच घडलेल्या नव्हत्या हळदीमध्ये त्या आपल्या झाल्यात. आणि 7 ते 8 याच्यामध्ये आपण बघितले की रोपाची सुद्धा निर्मिती पहिल्यांदाच आपल्या भागामध्ये झाली. आपण सगळे हळकुंडापासून लागवड करत होतो, परंतु रोप निर्मितीपासून हळद ही संकल्पना आपण रुजवली आणि गतवर्षी आणि त्याच्या अगोदरच्या वर्षी सुद्धा आपण जवळपास 2-2.5 लाखाच्या रोपं तयार करून शेतकरी बांधवांना वितरित केले. त्यापासून म्हणजे शुद्ध बियाणं शेतकऱ्यांना बियाणं मिळाले आणि उत्पन्नामध्ये त्याची वाढ होणार आहे. आता इथून पुढे सुद्धा जास्त कुरकुमीन असलेल्या हळदीचे आपण आणि पावडरसाठी जे हळद चांगले आहे, इतर उद्योगासाठी जे हळद चांगले आहे आणि विषमुक्त जे हळद आहे या बाबतीत काम होणार आहे. इरेडिशनचं एक सेंटर इथं आपल्या इथं व्हायला लागले, त्या माध्यमातून आपण सेल्फ लाईफ वाढवू शकतो 3 वर्षापर्यंत, त्याला कीड वगैरे लागत नाही. आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं जे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अडचणीचं आहे ते म्हणजे हळद शिजवणे. तर शिजवण्याचा हा आपला 1000 मेट्रिक टन पर्यंत आपण सुरुवात करणार आहोत आणि भविष्यामध्ये 5000 मेट्रिक टन पर्यंत पर डे त्याचा हळदीची प्रक्रिया होणार आहे. आणि 24 तासामध्ये ओल्या हळदीपासून वाळ्या हळदी होऊन ते आपण शेतकऱ्यांना किमान याच्यामध्ये किंवा कुठल्याच प्रकारचं त्यांना त्रास न होता ना नफा या तत्वावर ते आपण प्रक्रिया केंद्र सुरू करणार आहोत. हे एक चांगलं काम त्या ठिकाणी होईल.
नमस्कार, मी प्रणिता उत्तमराव वैद्य, गोळेगाव, माझा सध्या येळेगाव आहे. मी शेतकरी बंधूंना विनंती करते की आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा. तसेच नवनवीन व्हरायटी आलेली आहे, त्याच्यामधून तुम्ही उत्पन्न हे बेडच्या पद्धतीने जर केलं तर तुमच्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ होऊन तुमचा घरासाठी किंवा मुलांच्या शिक्षणासाठी त्याचा भरपूर फायदा होईल तुम्हाला. आणि यामुळे आपल्याला महिला बचत गट किंवा पुरुष वर्गांनी पण गट निर्माण करून एक गावामध्ये नवीन प्रकारचं प्रोडक्शन वगैरे निर्माण करून त्यांचा म्हणजे प्रत्येकाला रोजगार मिळू शकतो याच्यातून. तर हा छोटा मोठा उद्योग तुम्ही करू शकता. तर ह्याचा टर्मरिक औषधामध्ये उत्पादन जास्त आहे, याचं औषधामध्ये उपयोग जास्त होतो. तसेच आपल्या घरगुती जे जेवण बनवतो त्या जेवणामध्ये हळदीशिवाय रुचकरपणा, जसं मिठाशिवाय रुचकरपणा येत नाही तसंच ते हळदीशिवाय रुचकरपणा येत नसतो. त्यामुळे माझं शेतकरी बांधवांना आव्हान करते की तुम्ही या प्रशिक्षणाचा पुरेपूर लाभ घ्यावा. तसेच वसमत हे औद्योगिक क्षेत्र म्हणून भारतामध्ये नंबर 1 ला आपण राहू शकतो. ह्याच्यासाठी तुम्ही पूर्ण प्रयत्न करा, आम्ही तुमचे सहकार्य निश्चित करू. धन्यवाद.
प्रभाकर कडाजी इंगोले, कुरुंदा.
प्रभाकर राहणार बर. तर यावर्षी तुम्ही हळद संशोधन केंद्राला भेट दिली?
हो, दिली भेट.
बरं, भेट दिल्यावर काय म्हणजे अनुभव आला तुम्हाला हळद संशोधन केंद्रावर आल्याच्या नंतर?
अनुभव म्हणजे इथं 44 वाण आम्हाला पाहायला भेटले प्रत्यक्षात हळदीचे.
हा हा
आणि त्याच्यात आम्ही 3 वाण नेले आम्ही लावायला.
हा हा
एक सुदर्शना म्हणून आहे आणि एक रानटी पिवळी, एक हा जंगली पिवळी आणि एक काळी हळद नेली.
हा हा जंगली पिवळी हळद, हा काळी हळद, 3 हळदीची वाण तुम्ही नेली.
हा, 3 हो नेली.
तर तुम्ही फुले सुदर्शनाची नेली, तर IISR Sudarshan आहे ती, तर त्याचा काय अनुभव आहे तुम्हाला आता?
हो हो. अनुभव म्हणजे चांग चमक वगैरे चांगली, जेव्हा मर वगैरे त्याला काही नाही, अशी नवीन व्हरायटी असल्यामुळे काही आपल्या जमिनीला सुटवायली ती.
हा बरं बरं,
आणि त्याचे पानं पण छान पडत आहेत, पेंदा चांगला आहे, फुटवे करीत आहे.
बरं, यापूर्वी तुम्हाला काही हळदीचे वाण किती माहित होते?
यापूर्वी आम्हाला राजापुरी आणि शेलम माहित होतं. या दोन वाहनाव्यतिरिक्त काहीच माहित नव्हतं आम्हाला.
हा, तर आता संशोधन केंद्रावर तुम्हाला पाहायला भेटलं.
44 वाहन पाहायला भेटले आम्हाला, 44.
आणि त्याच्यातली तुम्ही IISR Sudarshana हिची लागवड केली.
हा. हो. हो, लागवड.
आता पुढच्या वर्षी तुम्ही त्याच लागवड करणार आणि वाढवणार.
हो, वाढवणार.
आणि तुम्हाला काय वाटतं, संशोधन केंद्राकडून काही फायदा आपला झाला होईल काय नाही?
फायदा म्हणजे चांगला फायदा होणार सर आम्हाला. कसं आता हे पुढे भविष्यात आमच्या हळद उत्पादक शेतकऱ्यासाठी चांगला आहे गोष्ट ही आणि याच्यावर आमची मेहनत जरा कमी होणार.
शेतकरी बांधवाला काय आव्हान कराल?
शेतकरी बांधवाला हेच आवाहन करील आम्ही, संशोधक केंद्राला तुम्ही भेट द्या व नवीन नवीन व्हरायट्या तुम्ही चॉईस करून त्याचा अनुभव घ्या तुम्ही.
प्रगती साध.
हा, प्रगती साधा.